श्रीरामपुरात पुन्हा टोळी युद्ध, चाकू हल्ल्यात दोन तरुण गंभीर जखमी, एकाची किडनी निकामी. श्रीरामपूर शहरात बुधवारी रात्री पुन्हा एकदा टोळी युद्धाचे हिंसक स्वरूप दिसून आले. थेट नगरपरिषदेसमोर दोन गटांमध्ये झालेल्या वादातून रुद्र जगधणे आणि साई साळवे या तरुणांवर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेत रुद्र जगधणे गंभीर जखमी होऊन त्याची एक किडनी निकामी झाल्याची माहिती समोर आली आहे. बुधवारी रात्री 8:15च्या सुमारास ही घटना घडली. तातडीने दोघांनाही उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून साई साळवे याच्यावर लोणी येथील प्रवरा रुग्णालयात तर रुद्र जगधणे याच्यावर नगर येथील मॅक्स केअर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच शहरात भीतीचे वातावरण पसरले. पोलीस ठाण्यासमोर मोठा जमाव जमला होता. पोलिसांनी तातडीची कारवाई करत साहिल सय्यद यासह एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी जखमी नीरज गुप्ता यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आल्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी सांगितले.
काल संध्याकाळी 8 ते 8:15 वाजेच्या दरम्यान श्रीरामपूर शहरातील शिवाजी रोड भागामध्ये नगरपालिकेजवळ दोन गटामध्ये वाद झाला होता. त्यामध्ये दोन इसमांनी इतर अन्य तीन जणांना मारहाण करून चाकूने जखमी केलेले. त्याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 109 व इतर याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलेले, पुढील कार्यवाही करण्यात येत आहे.
या घटनेत अल्पवयीन मुलांचा सहभाग असल्याने शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवणे हे पोलिसांसाठी मोठे आव्हान ठरत आहे. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.